सर सर गाडी मागे.
नमस्कार मंडळी, आपण आहोत त्याच ठिकाणी म्हणजेच महानगरपालिकेच्या समोर, आझाद मैदानाच्या समोर पुढच्या बाजूला गेटला. तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, मुंबईकरांना तुम्ही अजिबात चिंता करू नका. महाराष्ट्रामधून संपूर्ण महाराष्ट्रामधून अर्धी मुंबई जेवेल एवढी रसद या ठिकाणी आलेली आहे. तुमच्याकडून फक्त एकच अपेक्षा आहे, तुम्ही आमच्या सपोर्टसाठी या. तुमच्या जेवणाची, खाण्याची, नाश्त्याची तुम्ही द्यावी अशी आम्ही अपेक्षा करत नाही, कारण आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात आता तर तुमच्यावर आमची झालेली तारांबळ ही पाहून आम्ही 8 दिवस नव्हे तर 15 दिवस पुरेल एवढा सुका शिधा मागवला आहे, अशी ही मंडळी म्हणतात. मंडळी, तुम्ही आलात कुठून?
बारामती.
आणि काय नियोजन आहे?
अन्नदान आणले सगळ्यांना जेवायला.
किती लोकांना पुरेल एवढं?
6,500 लोकांना.
बघा, हे झालं बारामतीचं. असे किती तालुके आणि किती जिल्हे आणि किती गावं आहेत मित्रांनो. ही मुंबईमध्ये त्यांची खरोखर आपल्याकडून तारांबळ झाली, पण त्यांनी स्वतःची काळजी स्वतः घेतली.
त्या कोंबडी चोरला सांगा, कोंबडी चोरला.
माझ्या माहितीप्रमाणे 25 ते 30 ट्रक ऑन the way आहे.
कोंबडी चोर म्हणला लोक जाणून वाटायली.
तुम्हाला एक जाणीवपूर्वक सांगतो, माझी जन्मभूमी शिवनेरी म्हणजेच शिवजन्मभूमी या ठिकाणावरून मी आवर्जून उल्लेख करतोय. या ठिकाणाहून 6 ट्रक म्हणजे जवळजवळ 25-30 हजार लोकांना पुरण एवढं जेवण ऑन the way आहे. आणि यासाठी ओतूर, पिंपरी, खामुंडी, आळेफाटा, नारायणगाव, कांदळी, वडगाव.